आपलं अस्तित्व हे आपल्या मनात येणाऱ्या विचारांवर अवलंबून असतं. त्यामुळे आपल्या मनात जर का निगेटिव्ह विचार येत असतील ना, तर आपलं अस्तित्व इव्हेंच्युअली निगेटिव्ह होत जातं आणि सगळंच असं वाटतं की आता संपलंय बस. तुम्हाला जर का असं कधी वाटलं असेल किंवा वाटत असेल आणि याच निगेटिव्हिटीवर जर का तुम्हाला जिंकायचं असेल, पॉझिटिव्हिटी आणायची असेल आयुष्यात, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. या व्हिडिओमध्ये आपण 5 इझी टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत, ज्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात सतत पॉझिटिव्ह राहाल. असं म्हणलं जातं, always look at the sunshine and the shadows would fall back. म्हणजे नेहमी आपण उगवत्या सूर्याकडे बघावं, म्हणजे सावल्या आपोआपच आपल्या पाठी पडतील. आता याचा एक मतितार्थ काय माहितीये का, नेहमी आपण चांगल्या गोष्टींकडे बघावं, त्या उजेडाकडे बघावं, अंधार आपल्या मागे असतो. याच्याच ऐवजी आपण जर का पाठ फिरवली तर उजेड आपल्या मागे असेल आणि आपल्याला जी काही दिसेल ती आपली स्वतःची सावली दिसेल, अंधार दिसेल. त्यामुळे आयुष्यात ना आपला दृष्टिकोन हा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह राहण्यात खूप मोठा रोल प्ले करतो. पण हाच दृष्टिकोन सतत पॉझिटिव्ह कसा ठेवायचा, कशा पद्धतीने आपला अप्रोच पॉझिटिव्ह ठेवायचा, याच्याबद्दलच्या या 5 सोप्या टिप्स. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या मनात येणाऱ्या निगेटिव्ह थॉट्सचा पॅटर्न लक्षात घ्या. आता पॅटर्न लक्षात घ्यायचं म्हणजे काय माहितीये का, की निगेटिव्ह थॉट्स आपल्याला किती वेळेला येत आहेत, कोणत्या वेळेला येत आहेत, कोणत्या ठिकाणी येत आहेत, कोणत्या लोकांबरोबर असताना येत आहेत, कोणती गोष्ट करताना येत आहेत, ह्याचं एक टेबल बनवायचं. काही नाही, टेबलमध्ये खूप सिंपल आहे. डाव्या बाजूला दिवस आणि उजव्या बाजूला वेळ आणि त्याच्या ठिकाणी ठिकाण. सो बेसिक काय आहे, आपण जर का सोमवार 1 ते 2 कॉलेज, फॉर एक्झाम्पल 4 ते 5 बेडरूम, जिथे कुठे तुम्ही असाल, कुणी लोक असतील तर ती लोक. याच्याने होतं काय माहितीये का, आपल्याला अनालिसिस करता येईल की मला निगेटिव्ह थॉट्स कधी येतात, कोणामुळे येतात, कुठे येतात, काय करत असताना येतात, आणि जोपर्यंत हेच फाइंड आउट होणार नाही ना तोपर्यंत त्याच्यावरचं सोल्युशन मिळवणं is highly impossible. आता या सगळ्या प्रोसेसची सेकंड स्टेप, जेव्हा आपल्याला हा पॅटर्न कळलाय की कोणते निगेटिव्ह थॉट येतात, कधी येतात, कोणाबरोबर येतात, कुठे येतात, या सगळ्या थॉट्सना चॅलेंज करायला लागा. चॅलेंज करायचं म्हणजे काय, आपल्याला जेव्हा वाटतं की यार का मला जमत नाही आणि तिलाच जमतंय, तेव्हा अशा 3-4 गोष्टी आठवून बघायच्या ज्या आपल्याला जमतायत पण तिला जमत नाही. बऱ्याचदा असं वाटतं की माझ्याच आयुष्यात असं का, त्याचं आयुष्य किती भारी. तेव्हा अशा 5 गोष्टी आठवून बघायच्या की त्याच्या आयुष्यात तर माझ्या आयुष्यात असलेल्या 50 गोष्टी नाहीये. त्यामुळे जोपर्यंत आपण आपल्या आयुष्यातल्या पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या मनात येणाऱ्या निगेटिव्ह थॉट्स वर बिंबवणार नाही तोपर्यंत आपण रियालिटीमध्ये कधी राहणारच नाही. आणि मग आपला दृष्टिकोन इव्हेंच्युअली निगेटिव्ह होतो आणि हाच निगेटिव्ह दृष्टिकोन आपल्या माइंडसेटला दिवसेंदिवस निगेटिव्ह बनवत जातो. तिसरी आणि सगळ्यात सोपी स्टेप आहे ती म्हणजे स्वतःबद्दल स्वतःशी पॉझिटिव्ह बोलत राहणं. बऱ्याचदा मी लोक बघतो, काही लोक तर कधी पॉझिटिव्ह बोलतच नाही.
बऱ्याचदा काय असतं माहितीये का, आपण खूप कम्पॅरेटिव्ह अनालिसिस करतो, आपलं आयुष्य दुसऱ्यांबरोबर कम्पेअर करत राहतो आणि तेव्हा कुठेतरी वाटतं की माझ्या आयुष्यात अजून हे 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 नाहीये. पण नेहमी जेव्हा केव्हा तुम्ही कम्पेअर कराल तेव्हा आपल्यापेक्षा अडचणीत असलेल्या, दुःखात असलेल्या, प्रॉब्लेम मध्ये असलेल्या लोकांकडे बघा, तुम्हाला तुमच्या आयुष्यात असलेल्या अनेक चांगल्या गोष्टी दिसायला लागतील. मी मागे माझ्या फेसबुक वॉलवर एक वाक्य लिहिलं होतं की मोठ्या अलिशान 5 स्टार हॉटेलमध्ये बर्थडे सेलिब्रेट करताना उडवलेल्या पॉपर्स मधली 3-4 कागदाची कपट त्या केकमध्ये पडली, त्यामुळे बर्थडे बॉय आणि बर्थडे गर्ल जी कोणी होती, जो कोणी होता, त्याचा सगळा मूड स्पॉइल झाला. 4 कागदांच्या कपटामुळे एवढ्या अलिशान हॉटेलमधल्या पार्टीत मूड स्पॉइल झाला आणि त्याच दिवशी गरीब घरातल्या एका छोट्याशा कुटुंबात बर्थडे सेलिब्रेट करायचा म्हणून त्या मजुरानं, त्या वडिलानं डबल शिफ्ट करून 2 वेळेला आपल्या पोरांना जेवू घातलं होतं. म्हणजे 2 वेळेला जेवण मिळणं याचं सेलिब्रेशन केलं जात आहे आणि 4 कागदाचे तुकडे पडले म्हणून डिसमूड होतोय. थोडक्यात काय, आपला दृष्टिकोन महत्वाचा आहे. बाकी पॉझिटिव्ह राहायचं तर छोट्या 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 गोष्टींमध्येही खूप मोठा आनंद मिळतो आणि निगेटिव्हच राहायचं असेल तर सोन्याचा चमचा जरी आपल्याला दिला तरी त्याचं कॅरेट ते 24 कॅरेट नाहीये म्हणून आपण दुःखी होऊ शकतो. चौथी सगळ्यात सोपी ट्रिक म्हणजे प्लीज स्वतःला खूप पॉझिटिव्ह लोकांमध्ये ठेवा, पॉझिटिव्ह ऍटमॉस्फिअर मध्ये ठेवा, चांगलं म्युझिक ऐका, स्वतः शांत राहा. सतत काहीतरी करत राहणं म्हणजे पॉझिटिव्हिटी नाहीये. कधीतरी स्वतःला फक्त स्वतःसाठी वेळ द्या. सतत जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली स्वतःला ठेवू नका. स्वतःसाठी 10 मिनिटं का होईना प्लीज काढा आणि त्या 10 मिनिटात आपल्या आयुष्यात जे जे काही सगळं चांगलं चाललंय ना ते आठवून बघा. शक्य असेल आणि खरंच निगेटिव्हिटीवर मात करायची असेल तर सगळे चांगले विचार, रोज येणारे चांगले विचार एका वहीत खूप चांगल्या पद्धतीने लिहून काढा. बऱ्याचदा काय होतं, काही काही जे काही आपल्या आयुष्यात वाईट चाललंय, प्रॉब्लेम्स आहेत, अडचणी आहेत, याचाच विचार करत राहिल्यामुळे जे काही चांगलं चाललंय ना त्याच्याचकडे दुर्लक्ष होतं. त्यामुळे कृतज्ञता जर का आपल्यात असेल तर सगळ्या चांगल्या होणाऱ्या गोष्टींसाठी देवाला thank you म्हणा, या सगळ्या चांगल्या गोष्टी देणाऱ्या व्यक्तींना thank you म्हणा, ज्याच्यामुळे एक सकारात्मक ऊर्जा तुमच्यात तयार होईल आणि इव्हेंच्युअली जे जे काही आपल्याकडे नाहीये त्याच्याकडे दुर्लक्ष व्हायला मदत होईल. तुम्ही जे बघाल तसं तुमचं आयुष्य होणार आहे. त्यामुळे बघायचं जर का आपल्या हातात असेल तर मग चांगलंच बघूया ना. तुमची positive action with positive thinking leads to success. म्हणजे तुम्हाला जर काही यशस्वी व्हायचं असेल ना तर फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग करून उपयोग नाही, पॉझिटिव्ह थिंकिंग नंतर पॉझिटिव्ह ऍक्शन पण तेवढीच गरजेची. पण फक्त ऍक्शनही करत बसण्यात पॉइंट नाही, त्याच्याबरोबर पॉझिटिव्ह थिंकिंगचीच जर का जोड नसेल तर कुठलंही कृत्य जे आपल्याकडनं होईल ते इव्हेंच्युअली निगेटिव्हिटीच आपल्यापर्यंत आणेल.
पण याच सगळ्या गोष्टींना एका होमवर्क मध्ये जर का आपल्याला बाइंड करायचं असेल तर या व्हिडिओच्या शेवटाला तुम्हाला एक होमवर्क द्यायला निश्चित आवडेल. स्वतःच्या आयुष्यासाठीच एक थॉट जर्नल तयार करा आणि आपल्या आयुष्यात किंवा आपल्या मनात एका दिवसात कशा पद्धतीने पॉझिटिव्ह निगेटिव्ह विचार येत आहेत त्याचं मार्किंग करायला लागा. पॉझिटिव्ह विचारांचा रेशो जेव्हा तुम्हाला वाढताना दिसेल ना, तेव्हा कुठेतरी तुम्ही खरंच मनातून खूप पॉझिटिव्ह व्हाल आणि एक गोल आपल्या समोर येईल की माझ्याकडे 12 ते 1 या दरम्यान मला कुठेतरी निगेटिव्ह थॉट्स येतात बरं का, त्याच काळात कुठली तरी पॉझिटिव्ह गोष्ट करा जेणेकरून हे जे काही निगेटिव्ह मनात येत आहे ते आपल्या मनात येणारच नाही. हा सगळा जर्नल पॅटर्न जो आहे, हा थॉट पॅटर्न जो आहे तो आमच्याबरोबर शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये जर का तो आमच्याबरोबर लिहून आम्हाला दिला तर निश्चित आम्ही त्याच्यावर काय काम करायचंय आणि कसं काम करायचंय याबद्दल तुम्हाला निश्चित गाईड करू. आशा करतोय की हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. याच आशयाचा दुसरा व्हिडिओ काही ऍडव्हान्स स्ट्रॅटेजीज आणि टॅक्टिक्स बद्दलचा 2 ते 3 दिवसांनी चॅनलवर येणार आहे, त्यामुळे आत्ताच्या आत्ता चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया Anish Sahasrabudhe या माझ्या YouTube चॅनलवर.